नमस्कार. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. आपल्याकडे तुळशीला देवाचा दर्जा दिला जातो. तुळशी हे विष्णू देवाची लाडकी आहे. तुळशीला लक्ष्मीप्रमाणे पाहिले जातं. तुळशीच्या रोपात लक्ष्मी आणि विष्णू दोघांचे स्थान असते. त्यामुळे तुळशीचे दररोज पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. वास्तुशास्त्रात तुळशीबाबत विविध नियमही आहेत. घरात तुळशीचे रोप लावल्याने नकारात्मकता दूर होते. याशिवाय तुळशीमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्मही आढळतात, जे आरोग्यासाठी खूप फलदायी मानले जातात. घरात तुळशीचे रोप असल्याने घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या रोपांसोबत बाजूलाच काही खास झाड लावल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि पैशाची आवक दुप्पट होते. तुळशीसोबत नक्की कोणते झाड लावावे जाणून घेऊया. शमीचे रोप. वास्तुशास्त्राच्या शमीच्या वनस्पतीला फार महत्त्व आहे. शमीचे रोप हे फार शुभ मानलं जातं. शमीच्या वनस्पतीच्या शनिदेवाशी संबंधित आहे आणि या रोपांचे पान शंकराला देखील अर्पण केले जातात. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार तुळशीच्या रोपांसोबत शमीचे रोप घरात लावल्यास कुटुंबाची भरभराटही होते आणि अनेक पटीने लाभ होतो. त्यामुळे घरात जिथे तुळशीचे रोप लावले जाते तिथे शमीचे रोप लावले पाहिजे. काळा धोत्रा. शंकर देवाला काळा धोत्रा अर्पण केला जातो. शंकराला काळा धोत्रा फार प्रिय आहे. काळ्या धोत्र्याच्या रोपांमध्ये भगवान शिव वास करतात अशी मान्यता आहे. घरामध्ये हे रोप लावल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबत धोत्र्याच्या घरात नित्यपूजा केल्याने व्यक्तीचे सर्व कष्टही दूर होतात आणि पितृदोषापासून देखील मुक्ती मिळते. तुळशीसोबत काळ्या धोत्र्याचे रोप लावल्याने शंकराची कृपा प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला व्यवसायात देखील प्रगती जाणवेल. केळी. घराबाहेरचे केळीचे झाड लावणे खूप शुभ मानलं जातं आणि त्यातही जर तुळशीचे जवळ केळीचे रोप लावलं तर त्याचे अनेक फायदे होतात. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते.
घरात सुख समृद्धीही नांदते. मात्र तुळस आणि केळी अगदी बाजूला न लावता हे रोप थोडे अंतर राखून लावावे. मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला केळीचे रोप आणि उजव्या बाजूला तुळशीचे रोप लावावं. या दोन्ही रोपांमुळे घरातील धन ऐश्वर्यात वाढ होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.